nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यातील डोंगर शेवली आणि डोंगर खंडाळा ही गावं ज्ञानगंगा अभयारण्याच्या परिसराला लागूनच आहेत. गावात अनेकदा पाणी पिण्यासाठी जंगली श्वापद ये जा करत असतात. मात्र आता तर हद्दच झाली. एक मादा अस्वल आणि तिची तीन पिल्ले थेट डोंगर शेवली येथील सोमनाथ महाराज संस्थानच्या ना महादेव मंदिरात चक्क महादेवाच्या दर्शनासाठी आणि प्रसाद खाण्यासाठी आल्याचा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. काल रात्री नऊ वाजेच्या सुमारास ही अस्वलं मंदिर परिसरात भटकत होती. पिण्यासाठी मुबलक पाणी आणि खाण्यासाठी प्रसाद असल्याकारणाने या ठिकाणी ती आली असावी असा ग्रामस्थांचा अंदाज आहे. परंतु या मंदिरावर भक्तांची बरीच रेलचेल असते, अर्थातच वर्दळ असते आणि अशा वर्दळीच्या ठिकाणी जंगली प्राणी आणि त्यातही अस्वल आले असल्याकारणाने सध्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे वनविभागाने याकडे तात्काळ लक्ष द्यावं अशी मागणी ग्रामस्थांकडून होतीये.
डोंगरशेवली येथील सोमनाथ महाराज संस्थान मंदिरामध्ये काल रात्री नऊच्या सुमारास एक मादा अस्वल व तिचे तीन पिल्ले गाभाऱ्यापर्यंत मुक्त संचार करताना आढळून आले. यामुळे सगळे सर्वत्र भीतीचे वातावरण पसरलेले आहे. या अगोदरही डोंगरशेवलीमध्ये एका शेतकऱ्याचा अस्वलाच्या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. तसेच अनेक शेतकरी जखमी झालेले आहेत. यामुळे या अस्वलांचा वन विभागाने लवकर बंदोबस्त करावा.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.